जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार पालिकेचे मुख्य अधिकारी यांना भारतीय स्वाभिमानी संघातर्फे नंदुरबार नगरपालिका अंतर्गत जीटीपी कॉलेजजवळील आदिवासी वस्तीत महिला व पुरुषांसाठी शौचालय बांधणेबाबत निवेदन देण्यात आले आहे. नंदुरबार नगरपालिका अंतर्गत जीटीपी कॉलेजजवळील आदिवासी वस्तीत महिला व पुरुषांसाठी शौचालय नसल्याने सदर वस्तीतील नागरिकांना शौचालयासाठी रात्री बेरात्री बाहेर जाण्यापलीकडे दुसरा कोणताही पर्याय नसल्याने आजूबाजूच्या परिसरात उघड्यावर शौचास जावे लागते. पालिका अंतर्गत नवीन नवीन वस्त्या कॉलन्या निर्मित झाल्याने त्या ठिकाणी नागरिकांना सर्व प्रकारच्या सुविधा उपलब्ध करून दिल्या आहेत, परंतु सदर वस्तीत जवळपास 100 वर्षांपासून वास्तव्य करणारे नागरिक आहेत. प्रत्येक निवडणुकीमध्ये सदर नागरिक मतदानाचा अधिकार बजावतात, असे असताना देखील सदर आदिवासी वस्तीत पालिका प्रशासनाने व त्या वार्डातील लोकप्रतिनिधीने साधे सुलभ शौचालयाची देखील सोय केली नाही, तरी प्रशासनाने व तेथील लोकप्रतिनिधीने जाणीवपूर्वक हेतुपुस्करपणे दुर्लक्ष केल्याचे दिसून आले आहे. त्यामुळे भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रतिनिधी यांनी वस्तीत भेट दिली असता समस्या गंभीर स्वरूपाच्या असल्याचे दिसून आले. तरी पालिका प्रशासनाला निवेदन देऊन सूचित करण्यात आले आहे की 10 दिवसाच्या आत सदर आदिवासी वस्तीत महिला पुरुषांसाठी शौचालय मंजूर करून त्या ठिकाणी शौचालय बांधून देण्यासाठी कार्यवाही करण्यात यावी, अन्यथा भारतीय स्वाभिमानी संघकडून सदर वस्तीतील नागरिकांना सोबत घेऊन पालिका कार्यालयासमोर बेमुदत धरणे प्रदर्शन करण्यात येईल व त्याच्या होणाऱ्या परिणामास पालिका प्रशासन जबाबदार राहील, असा इशारा पालिकेचे मुख्याधिकारी यांना आलेल्या निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. निवेदनावर भारतीय स्वाभिमानी संघाचे प्रदेश महासचिव रोहिदास वळवी, जिल्हाध्यक्ष पंकज वळवी, तालुका अध्यक्ष अजय वळवी यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्त्यांच्या स्वाक्षऱ्या आहेत. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
आज आम्ही भारतीय स्वाभिमानी संघ नंदुरबार शाखेच्या वतीनं नंदुरबार नगरपालिका अंतर्गत जीटीपी कॉलेज जवळील आदिवासी वस्तीमध्ये आज जवळजवळ नगरपालिकेवर 40-45 वर्षापासून एक हाती सत्ता भोगणारे प्रतिनिधी आणि नगरपालिका प्रशासन यांनी आजपर्यंत त्या सदर आदिवासी वस्तीमध्ये महिला आणि पुरुषांसाठी साधं एक शौचालय देखील बांधण्यात आलं नाही आहे. तिथल्या जनतेने आम्हाला माहिती दिली असता आम्ही काल भेट दिली. भेट दिल्यानंतर त्या वस्तीमध्ये आम्ही पाहिलं असता खूप दयनीय अवस्था आहे. आजपर्यंत त्या भागामध्ये प्रतिनिधित्व करणारे नगरसेवक आणि पालिका प्रशासन यांनी त्या वस्तीमध्ये आजपर्यंत कुठल्याही प्रकारचं शौचालय बांधण्यात आलं नाही. त्यामुळे तिथल्या महिला आणि पुरुषांना बाहेर शौचालयासाठी जावं लागतं रात्री बेरात्री, तर ही फार दयनीय अवस्था आहे. म्हणून आज आम्ही मुख्य अधिकारी साहेबांना, नगरपालिका नंदुरबार यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. त्यांच्याशी आमची सकारात्मक चर्चा झाली. साहेबांनी आम्हाला सांगितलं की उद्या परवा आम्ही त्या ठिकाणी भेट देऊ आणि त्या ठिकाणी जागा असेल तर निश्चितच आम्ही तुम्हाला सार्वजनिक शौचालय बांधून देण्यासाठी आम्ही व्यवस्था करू. परंतु दुःख या गोष्टीचे आहे की त्या भागामध्ये ते नगरपालिकेचे प्रतिनिधित्व करीत होते आणि आज प्रशासक आहेत, परंतु 40 वर्ष 45 वर्ष एकपर्यंत एक हाती सत्ता असणाऱ्या पालिका प्रशासन आणि इथल्या ज्या प्रतिनिधींनी आमच्या आदिवासी बांधवांकडे एक निश्चितच भेदभाव केलेला दिसत आहे. जर 10 दिवसाच्या आत पालिका प्रशासनाने जर त्या ठिकाणी महिला आणि पुरुषांना शौचालय बांधून देण्यासाठी जर कारवाई नाही केली तर 10 दिवसानंतर आम्ही नगरपालिका प्रशासन कार्यालयासमोर तिथल्या जनतेला सोबत घेऊन आम्ही बेमुदत आंदोलन करणार आहोत.